नमस्कार, मी जगदीश. जय महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर हेडलाईन्सवर. जरांगे ताकदीपेक्षा जास्त बोलतात, जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत नारायण राणेंनी सुनावलं. दिशा सालियन सुशांतला न्याय मिळावा, जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत बोलले राणे. शरद पवार मराठा आरक्षणाबाबत बाजू का घेत नाहीत, मनोज जरांगे यांचा सवाल. संभाजीनगरमध्ये शरद पवार थांबलेल्या हॉटेलबाहेर घोषणाबाजी, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या, मराठा संघटनांची मागणी. कोल्हापुरात पाणी शिरण्याची शक्यता, पंचगंगेनं ओलांडली धोक्याची पातळी, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. नवी दिल्लीत महायुतीच्या बैठका, दोन्ही उपमुख्यमंत्री दिल्ली दौऱ्यावर, वरिष्ठ नेत्यांची घेणार भेट. लष्करी जवानांकडून कृष्णा नदीची पाहणी, जवानांकडून नागरिकांच्या स्थलांतराचं नियोजन, महापालिका प्रशासनही ठेवणार लक्ष. नवी मुंबईतील 4 मजली इमारत कोसळली, एकाचा मृत्यू, उपमुख्यमंत्र्यांकडून चौकशीचे आदेश.